केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्यात काल मुंबईतील गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासावर चर्चा झाली. शहरातील स्वयंपुनर्विकासाला चालना देण्यासाठी अट शिथिल करण्याची मागणी दरेकर यांनी यावेळी शहा यांच्याकडे केली. येत्या 15 दिवसात बैठक घेत मागणी मान्य करण्याचं आश्वासन अमित शाह यांनी दिल्याचं त्यांनी सांगितलं.
मी केंद्रीय सहकार मंत्री अमितभाई शाह यांना लिहिलं की आपण एनसीडीसीच्या माध्यमातून आपण सहकारी संस्थांना पैसे देतो. ह्याही गृहनिर्माण सहकारी संस्था सहकारी तत्वावर आहेत, स्वतःचा पुनर्विकास स्वतः करतायत, ते एनसीडीच्या माध्यमातून आम्हाला पैसे द्यावेत ही विनंती केली. अमितभाईंनी 10-12 मिनिटं नीटपणे हा विषय समजून घेतला आणि नक्कीच या कामी त्या ठिकाणी मी मदत करेन, केंद्र सरकार मदत करेल, एनसीडी आपल्याला मदत करेल अशा प्रकारचं आश्वासन दिलं.
स्वयंपुनर्विकासाला दिलेला निधी शहरी भागांमध्ये देखील द्यावा अशी मागणीही दरेकर यांनी केली.